नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं दहावी मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा बारावी मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल, हे डॉक्युमेंट हरवलेले असतील किंवा खराब झालेले असतील किंवा ऐन वेळेवर भेटत नसतील तर ते त्वरित आपल्या मोबाईलमधून कसे मिळवायचे, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड कसे करायचे याबद्दलची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि यामध्ये board marksheet dot Maharashtra dot G O V dot in slash marksheet या वेबसाईटवरती तुम्हाला यायचे आहे आणि ही वेबसाईट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला ई मार्कशीट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर असे पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. या पेजला थोडे झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन, तुमचे अकाउंट तयार करावे लागणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला यामध्ये क्रिएट न्यू अकाउंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये पहा, परत आपल्याला यामध्ये थोडे झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला काही माहिती यामध्ये भरावी लागणार आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला इंटर नेम, आपले नाव यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरीमध्ये आपल्याला आपली कॅटेगरी इंडिव्हिज्युअल, इन्स्टिट्यूट आणि ऑदर, तर इंडिव्हिज्युअल आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर सिलेक्टवरती क्लिक करून आपल्याला S S C, H S C किंवा S S C and H S C both, तर आपण S S C and H S C both या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर इंटर कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक ईमेल I D टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये इंटर न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोन वेळेस पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि हा कॅप्चा भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या बॉक्सवरती I agree to the terms and condition या ऑप्शनवरती क्लिक करून रजिस्टर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुमच्या रजिस्टर नंबरवरती एक ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून प्रोसीड या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहा, registration successful, please log in to continue. आपले रजिस्ट्रेशन यामध्ये सक्सेसफुली झालेले आहे. तर आपल्याला click here to log in या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपण होम पेजवरती येणार आहोत. यामध्ये परत आपल्याला झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपला जो काही आपण युजर I D आणि पासवर्ड तयार केलेला आहे तो युजर I D म्हणजे आपला ईमेल I D आणि बनवलेला पासवर्ड आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि खाली दिलेला हा कॅप्चा भरून आपल्याला साइन इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये युजर मेनूमध्ये तुमचे संपूर्ण नाव यामध्ये दाखवणार आहे. परत आपल्याला याला थोडे साईडला सरकवायचे आहे आणि या ठिकाणी verify S S C ten marksheet आणि verify H S C twelve marksheet असे आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. तर आपल्याला verify S S C ten marksheet या पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला थोडे झूम करायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला सिलेक्ट एक्झाम इयर म्हणजे कोणत्या वर्षी तुम्ही पास झालेले आहेत ते वर्ष तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर यामध्ये एकोणावीसशे नव्वदपासून तुमची दहावी किंवा बारावीची मार्कशीट असेल किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल तुम्ही यामध्ये डाउनलोड करू शकता. तर यामध्ये आपल्याला पासिंगचे वर्ष निवडायचे आहे.
त्यानंतर सिलेक्ट सेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची दहावी कधी झाली, मार्च, मे, जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर कोणत्या महिन्यामध्ये तुमची दहावी झालेली आहे तो महिना यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इंटर एक्झाम सीट नंबर, तुमचा दहावीचा जो काही आसन क्रमांक, जो काही तुमचा सीट क्रमांक होता तो सीट क्रमांक आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला टोटल मार्क्स किती होते ते टोटल मार्क्स यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर दिलेला हा व्हेरिफिकेशन कोड आहे तो कोड आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा टेक्स्ट साईजमध्ये तुमची मार्कशीट यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडे झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पहा download S S C ten exam marksheet P D F या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली जी काही दहावीची मार्कशीट आहे ती डाउनलोड झालेली आहे आणि ती आता आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह कशी करायची, तर यामध्ये आपल्याला खाली सेव्हचा ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे. तर सेव्ह या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर save as new in app या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला यामध्ये सेव्ह हेअर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून ही मार्कशीट आपल्या मोबाईलमध्ये आता सेव्ह झालेली आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचे आहे आणि यामध्ये पहा आपल्याला दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला नवीन प्रोसेस करण्याची गरज नाही. या पेजला थोडे साईडला सरकवायचे आहे आणि यामध्ये पहा download S S C ten exam passing certificate P D F या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपले जे काही दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट आहे ते आपल्याला यामध्ये डाउनलोड होणार आहे आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता आपले दहावीचे जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे ते सुद्धा यामध्ये डाउनलोड करण्यात आलेले आहे. या पेजला सुद्धा सेव्ह करण्यासाठी सेव्ह या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून save as new in app या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि सेव्ह हेअर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर हे दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये आता हे डाउनलोड करून सेव्ह करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला मागील पेजवरती यायचे आहे. या पेजवरती आल्यानंतर आपण परत आता बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट आणि बारावीची मार्कशीट ही कशी डाउनलोड करायची हे पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला परत यामध्ये झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पहा verify H S C twelve marksheet या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये परत आपल्याला सेम माहिती भरायची आहे. जी आपण दहावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी माहिती भरली होती तीच माहिती आपल्याला यामध्ये आता भरायची आहे. तर यामध्ये सिलेक्ट एक्झाम इयर, तर यामध्ये पहा आपली बारावी कोणत्या वर्षी झालेली आहे ते आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर आपली बारावी ज्या वर्षी झालेली आहे ते वर्ष आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे सिलेक्ट सेशन. आपली बारावी कधी झाली, फेब्रुवारी असेल, मार्च, मे, जून, ज्या महिन्यामध्ये आपली बारावी झालेली असेल तो महिना आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपला सीट नंबर, जो काही आपला बारावीला असतानाचा सीट नंबर होता ते सीट नंबर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इंटर टोटल मार्क्स, जे काही आपले बारावीचे टोटल मार्क्स असतील ते टोटल मार्क्स यामध्ये टाकून खाली दिलेला हा इंटर व्हेरिफिकेशन कोड, हा कोड आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही सबमिटवरती क्लिक कराल यामध्ये पहा, तुमची टेक्स्ट साईजमध्ये तुमचे मार्कशीट यामध्ये दाखवले जाणार आहे. या पेजला तुम्हाला थोडे झूम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये पहा, download H S C twelve exam marksheet P D F या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही बारावीची मार्कशीट आहे ती मार्कशीट आपल्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुमची जी काही बारावीची मार्कशीट आहे ती मार्कशीट यामध्ये डाउनलोड झालेली आहे. परत तुम्हाला सेव्ह या बटनावरती क्लिक करून यामध्ये save as new in app या ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह हेअर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला आपल्या ब्राउझरवरती यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला थोडे याला डाव्या साईडला सरकून यामध्ये पहा, download H S C twelve exam passing certificate P D F म्हणजे जे काही आपले बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट आहे ते आपल्याला यामध्ये डाउनलोड करता येणार आहे. तर यामध्ये आपल्याला डाउनलोड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, आपले बारावीचे जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे ते बोर्ड सर्टिफिकेट प्रमाणपत्र आपल्यासमोर डाउनलोड झालेले आहे. आपल्याला सेव्ह या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत same process save as new in app या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. परत आपल्याला सेव्ह हेअर या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर आपले जे काही बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट आहे हे सुद्धा डाउनलोड झालेले आहे आणि आपल्या फोनमध्ये हे सेव्ह झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची दहावीची मार्कशीट असेल, बोर्ड सर्टिफिकेट असेल, बारावीची मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट असेल, हे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. यामध्ये पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, असे इतर डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही या वेबसाईटवरती येऊन डाउनलोड करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.